तालुक्यावर खरीपचा आढावा घेतल्याच्या नंतर निदान खरोखर ज्या शेतीची जाणीव असलेला प्रत्येक शेतकरी या खरीपच्या आढावा बैठकीमध्ये सहभागी होतो. परंतु याच्यामध्ये नुसता शेतकरी नाही तर शेतीशी संलग्न असलेल्या प्रत्येक विभागाला आपल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सन्मानाने आमंत्रित करून या ठिकाणी बोलवण्याचा प्रयत्न केला. मग ते विक्रेते असतील, खरीददार असतील, शेतकरी बांधव असतील किंवा उद्योजकाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या काही एजन्सीज असतील या सगळ्या लोकांना या ठिकाणी बोलवण्याचा प्रयत्न बांधवांनो या ठिकाणी केलेला आहे. याच्यामध्ये विषय अनेक आहेत, म्हणजे जवळपास एकवीस विषय या खरीप आढावा बैठकीच्या संदर्भामध्ये दिलेला आहे. अनेक गोष्टी मी खरं म्हणजे आपल्या तालुक्याचे कृषी अधिकारी, त्यांना सहकार्य करणारे सर्व कृषी सहाय्यकापासून तर सगळेच कर्मचारी अधिकारी यांचं मी खरं म्हणजे मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्याकडे असलेल्या अधिकाराचा शंभर टक्के वापर करून कृषी विभागाशी जे जे काही विभाग सल संलग्न आहे या विभागामध्ये नुसत्या जिल्ह्यात नाही तर आपल्या नाशिक विभागात आपलं क्रमांक एक पटकवण्याचं जे यश त्यांनी प्राप्त केलं त्याबद्दल त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने कृषी अधिकारी असतील किंवा कृषीच्या डिपार्टमेंटमधले सगळेच अधिकारी कर्मचारी असतील यांची आजही शेतीशी नाळ त्यांनी तुटू दिली नाही. ते फक्त नावाला अधिकारी आहेत पण त्यांचे पाय शंभर टक्के जमिनीवर आहेत. त्यांची नाळ आजही शेतीशी आहे, शेतकरी बांधवांची आहे आणि म्हणून त्यांचं खरोखर अभिनंदन आणि कौतुक केलं पाहिजे. हे सगळेच विभागांमध्ये दिसत नाही पण ते मला कृषी विभागामध्ये दिसतंय. एक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपल्या सगळ्याच कर्मचारी बांधवांच्या माध्यमातून, अधिकारी बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी चाललंय. मी आपलं अभिनंदन आणि कौतुक करत असताना या ठिकाणी सगळ्यांकडून, सगळ्या शेतकरी बांधवांकडून ही अपेक्षा व्यक्त करेन की आज जर का आपण पाहिलं तर प्रत्येकाला, मी गेल्या पंचवीस वर्षापासून राजकारणामध्ये आहे, पण प्रत्येकाची एकच अपेक्षा असते, कुठलंही सीझन आलं की आम्हाला भाव भेटला पाहिजे. निश्चितपणे सगळ्या शेतकरी बांधवांना चांगल्या पद्धतीचा भाव मिळायला पाहिजे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु आज जर का कापूस आपण पाहिलं तर कापसाची लागवड आपण केल्याच्या नंतर याचं मार्केट जागतिक आहे. जागतिक लेवलवर असलेला भाव आणि राज्य आणि केंद्र सरकार
आणि श- कुजलेलं शेणखत, लिनेन पावडर आणि याच्यासोबत आपण तो खता मिक्सर मिश्रणाने भरून घ्यायचा आहे. नारळाच्या आकाराचा त्याला भरायचा आहे आणि नंतर त्याला होल करून जे कलम असेल करू शकतो.
ते तिथे लावायचे.
त्याच्यानंतर इथे जवळ आपण सायलेन्सर युनिट दिलेले आहे.
त्यानंतर आपण त्याच्यामध्ये खाली आता हा जो तीन फुटाचा घेतलेला आहे आणि त्याच्यात ते अर्धा ते टाकायचं आहे.
त्यानंतर त्याच्यापासून मुरघास तयार करायचं अं, नंतर पपयामध्ये आपण ते टुटी फ्रुटी बनवण्याचे युनिट्स आपण दिलेले आहेत.
त्याच्यावरती वाळूचं मिश्रण आपल्याला त्याच्यावर टाकायचं आहे, जेणेकरून जे पावसाचं पाणी असतं ते सरळ वाहून जातं.
नंतर पॅकेट पोल्ट्री फीड.
ते आपल्याला हा कॉलम.